पहलवान अजय गुज्जर विरुद्ध पहलवान माऊली कोकाटे अशी जबरदस्त कुस्ती होणार आहे.
कुस्तीला हे पहा, भारतातली टॉप लेवलची कुस्ती आहे. अजय गुज्जर आणि माऊली कोकाटे अशी कुस्ती लागलेली. कुस्तीला सुरुवात झाली, कुस्ती चालू झाली. शांतता राखा. भव्य आणि दिव्य असं मैदान. कुस्ती चालू झाली. माऊली कोकाटे विरुद्ध अजय गुज्जर. तगडी कुस्ती लागलेली आहे. कुस्तीला सुरुवात झालेली आहे. चौदंडी चालू झाली, गर्दन खेच चालू झाली. भव्य आणि दिव्य असं मैदान. अशा कुस्त्या खचाखच गच्च भरलेलं मैदान. महाराष्ट्राच्या कुस्तीला मरगळ आली होती. महाराष्ट्राची कुस्ती परंपरा लोप पावत चालली होती. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातली मंडळी एकत्र आले. कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ, यशवंतराव चव्हाण, भाऊसाहेब हिरे, शंकरराव मोहिते पाटील अशा मंडळींनी महाराष्ट्राच्या कुस्तीगीर परिषदेची स्थापना एकोणीसशे त्रेपन्न ला केली. एकोणीसशे त्रेपन्न ते एकोणीसशे साठ कुस्ती महोत्सव भरायचा. एकोणीसशे एकसष्ट ला गदेला महत्व प्राप्त झालं आणि एकोणीसशे एकसष्ट सालापासून मानाची चांदीची गदा देण्याचा उपक्रम चालू केला. मातीतला आणि मॅटवरचा पहिला आलेला. मातीत फायनलला कुस्ती लागायची आणि अठ्ठ्याऐंशी ला निर्णय बदलला. अठ्ठ्याऐंशी पासून मातीतला आणि मॅटवरचा मॅटवरती फायनलची कुस्ती चालू झाली. आतापर्यंत या महाराष्ट्राचे सत्तेचाळीस पैलवान महाराष्ट्र केसरी झालेले आहेत. त्यापैकी सहा पैलवान डबल महाराष्ट्र केसरी आहेत, दोन पैलवान टिबल महाराष्ट्र केसरी आहेत. असा दैदिप्यमान इतिहास या महाराष्ट्राच्या कुस्तीचा, महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा. तालमीत गेल्यानंतर प्रत्येक पैलवानाचं स्वप्न असतं मी महाराष्ट्र केसरी व्हावा, पण महाराष्ट्र केसरीच्या पुढेही कुस्तीला भविष्य आहे हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला दाखवून दिलं ते डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटलांनी.
दोन हजार सात आणि दोन हजार आठ डबल महाराष्ट्र केसरी झाले. दोन हजार सहा पर्यंत पैलवान महाराष्ट्र केसरी झाला की कुस्ती संपायची, पण महाराष्ट्र केसरीच्या पुढं पैलवान मैदानी कुस्ती करू शकतो हे दाखवून दिलं डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटलाने. असे महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा. तगडी कुस्ती चालू आहे. अजय गुज्जर दोन्ही पायाला काळा निक्याप लावलेला आणि माऊली कोकाटे, हा माऊली पुणे जिल्ह्यातला इंदापूर तालुक्यातला सराटीचा पैलवान, अकलूजच्या जवळ सराटी, त्रिमूर्ती केसरी बापू कोकाटे यांचा पुतणी आहे. हे पहा, एक नम्रपूर्वक विनंती आहे, त्या समोरच्या टावरवर काय प्रेक्षक चढलेला आहे ते खाली उतरा. डिपार्टमेंट तिथं येईल, खाली उतरा, खाली उतरा. हा शाबास.
एकोणीसशे चौऱ्याहत्तर पर्यंत महाराष्ट्र केसरी सांगितले, पुढे सांगा तात्या.
हे पहा, विनंती आहे पोलीस डिपार्टमेंटची, आपल्याला विनंती आहे, शांतता राखा. हे पहा, फार मोठं मैदान आहे, काहीतरी थोड्यासाठी कुणीतरी गालबोट लागेल असं कृत्य करू नका. आज कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी इथं हजर आहे. कोरोनाच्या काळात या महाराष्ट्राला तारलं ते पोलीस खात्यानं. माणसातला देव माणूस म्हणून पोलीस खात्याकडे पाहिलं जातं. सदा रक्षणाय खल निग्रहणाय, सज्जनांच्या संरक्षणासाठी आणि दुष्टांच्या पानिपत्यासाठी भवानी तलवार दिली. पुन्हा समोरासमोर कुस्ती आलेली. हे पहा, साहेब सर्वांना हात जोडून विनंती करतायत, बसा खाली. विनंती आहे, कोट्यावधी रुपये खर्च करून केवळ येणारी तरुण पिढी निरोगी निर्व्यसनी राहिली पाहिजे, सशक्त आणि बलशाली झाली पाहिजे, यासाठी हा अट्टाहास आहे. कुस्ती करा माऊली अजय, कुस्ती करा. चौदंडी फक्त चालू आहे, गर्दन खेच चालू आहे. चालू कुस्ती नंतर प्रीतपाल आणि शंटी कुमार. चले पैलवान मैदान पे आहे. शंटी कुमार आणि प्रीतपाल आपल्याला पुकार केलेला आहे. कुस्ती करा. चौदंडी चालू आहे, गर्दन खेच चालू आहे. दोन तुल्यबळ पैलवान लढताय. माऊली कोकाटे, अजय गुज्जर. वेगवान कुस्ती करणारा पैलवान म्हणून अजय गुज्जर पैलवानकडे पाहिलं जातं. अतिशय वेगवान कुस्ती.
माऊली कोकाटे, चला पैलवान कुस्ती करा. हनुमान आखाड्याला सराव करतो. वस्ताद गणेश दांगट पंचायत वस्ताद लाभलेले त्याला माऊलीला. हे पहा, हे मैदान लोकशाही चॅनल वरती लाईव्ह प्रेक्षेपण चालू आहे. एबीपी माझा या चॅनल वरती लाईव्ह प्रेक्षेपण चालू आहे. खरोखर कुस्तीचा प्रचार आणि कुस्तीचा प्रचार हा केला सोशल मीडियानं, भरभरून प्रसिद्धी दिली सोशल मीडियानं. जुना काळ बघितला तर प्रत्यक्षात हजर राहावं लागायचं, पण सोशल मीडियानं पुढं फेसबुक, युट्यूब, इंस्टाग्राम या माध्यमातून कुस्तीची फार मोठी प्रसिद्धी झाली. महाराष्ट्राची कुस्ती साता समुद्राच्या पलीकडे पोहोचली हे सोशल मीडियामुळं. चला पैलवान कुस्ती करा. माऊली आणि अजय गुज्जर अशी कुस्ती चालू आहे. दोन अखेर रेखीव तब्येतीची पोरं लढाई लागलेली आहेत. दोन वाजल्यापासून मैदान चालू आहे, कोणीही जागा सोडलेली नाही. जवळपास पावणे दहा वाजत आलेले आहे. आणि ओ माऊली अब ब ब भले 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 बस शाबास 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 शाबास. हो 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 हो. आणि माऊलीला कब्जा दिलेला आहे. अजय गुज्जर खालून निघण्याच्या प्रयत्नात आहे. किल्ली तोडून टाळ्या करा. किल्ली तोडून खालून निघालेला आहे अजय गुज्जर. चाणक्य आणि बुद्धिमान म्हणजे पैलवान. थंड डोक्याने समोरच्याच ऑपरेशन करणारा तो पैलवान. रेम्या डोक्याच्याच काम नाही.
बुद्धीचा आणि बलाचा शास्त्रोक्त उपयोग म्हणजे कुस्ती. बुद्धीच्या आणि बलाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ म्हणजे कुस्ती. कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हा श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. याच ध्येयानं माननीय मंत्री महोदय गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून आज एवढं मोठं संयोजन आणि नियोजन भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांची ही संकल्पना नमो चषक कुस्ती महाकुंभ, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान, याचसाठी हा अटास आहे, याचसाठी हा अटास आहे. आणि माऊली पुन्हा पटाला लागलेला आहे, पण ते जाणलेलं आहे अजय गुज्जरने. दोघांची मशिनरी तापलेली आहे. चकार घर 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 फिरायला लागलेला आहे. पुढच्या कुस्तीसाठी माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर रेड्डी साहेब, माननीय पोलीस उपाधि उपविभागीय अधिकारी वेरुळ साहेब आणि पोलीस निरीक्षक किरण किरण शिंदे साहेब या मान्यवर पाहुण्यांच्या शुभहस्ते पुढची कुस्ती लागणार आहे. आता सांगितलं होतं पोलीस खात्यानं कोरोनाच्या काळात महाराष्ट्राला भारताला तारलं. भारत माता की वंदे.
हो मात्र
झालेल्या कुस्तीमध्ये माऊली कोकाटे विजय झालेला आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये माऊली कोकाटे विजय. सर्वांनी टाळी वाजवून स्वागत.
महोदय गिरीश महाजन साहेबांकडून बक्षीस आलंय. पुरुषार्थ आणि मर्दुमकी गाजवले.
मैदानात आलेला आहे. मैदानाचे नंबर दोन.
माऊली कोकाटेचा सन्मान होतोय. मानाची गदा देऊन माऊली कोकाटेचा सन्मान होतोय.
हे पहा, कुस्ती लावण्यासाठी पोलीस अधीक्षक.